नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. दीपाचे नि प्रकाशे गृहींचे व्यापार जैसे, देही कर्मजात तैसे योगयुक्ता. ज्ञानेश्वरीतील अध्याय पाचवा, ओवी क्रमांक एकोणपन्नास. आपण रात्रीच्या वेळी दिव्याच्या प्रकाशात घरातले सर्व व्यवहार करतो. कर्मयोगी हा देखील असाच असतो. ज्ञानाच्या प्रकाशात त्याची सर्व कर्म चालू असतात. त्याची वृत्ती भगवंताच्या ठिकाणी स्थिर झालेली असते. त्यामुळे योगी पुरुषाला कर्म आणि त्याचं कर्तृत्व या गोष्टीचं भान नसतं. त्याच्या मनात कर्माचाही अभिमान उरत नाही. दिव्याचा दृष्टांत देऊन ज्ञानेश्वरांनी कर्मयोग्याची अलिप्त वृत्ती या ओवीत स्पष्ट केली आहे. या संदर्भात आणखी एक सुरेख दृष्टांत ते देतात. कमळाचं पान सारखं पाण्यातच असतं, पण पाण्याची त्याला बाधा होत नाही. कर्मयोग्याचाही असाच प्रकार आहे. तो सगळी कर्म पार पाडतो, पण कर्माच्या बंधनात तो अडकून पडत नाही. एरवी पाहिलं तर कर्मयोगी हा इतर लोकांप्रमाणे सगळे व्यवहार करताना दिसतो. तो डोळ्यांनी पाहतो, कानांनी ऐकत असतो, वस्तूंचा स्पर्शही त्याला समजत असतो, फुलांचा सुगंध त्याला जाणवतो, तो आहार घेतो, रात्री त्याला सुखानं झोप येते. शरीराचे हे सारे व्यवहार त्याच्या ठिकाणी असतात, पण आपल्या अनुभवाच्या बळावर तो त्यांचा कर्ता होत नाही. आपण निमित्त मात्र आहोत हे समजून तो त्या व्यवहारात गुंतून पडत नाही. आपली कर्म परमेश्वराला अर्पण करावीत अशी त्याची भावना असते. कर्माचं फळ आपल्याला मिळावं अशी आसक्ती त्याच्या ठिकाणी औषधापुरती सुद्धा नसते. आपण हे कर्म केलं याचं भान त्याला नसतं. त्यामुळे कर्माचा अभिमान असा उरतच नाही.